टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दादा जय टायगर.
जय टायगर.
दादा ऐका ना.
बोला बोला.
माझं असं काम पडलं होतं बघा.
बर.
म्हणजे एका जणाकडे पैसे गुंतले होते संभाजीनगरमध्ये.
बर.
हां, आपल्या याच्यामधलाच आहे मी, टायगरमधलाच, टायगर ग्रुपमधला.
बर.
हां, तर होऊ शकतं काही?
म्हणजे
तेवढे पैसे काढायचे होते बघा.
काय विषय जरा मला थोडं समजून सांगितलं तर मी करू शकतो ना
हो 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 हो, तेच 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 तेच.
हां, काय होऊ शकते मला, होऊ शकतो ना, सगळंच होऊ शकतो.
हां, ठीक आहे ठीक आहे दादा. काय झालं, मी त्याला लोनच्या याच्यामध्ये पैसे दिले ते ब्रोकर होता लोनच्या बाबतीमध्ये.
बर.
ते माझे पैसे 85,000 रुपये खाल्ले.
बर.
मी त्याला बोललो, बाबा माझे पैसे नसन होत तुझ्याकडून काम तर माझे पैसे रिटर्न कर.
बर.
तो डायरेक्ट बापदादीची भाषा करायला लागला, तुझ्या काय ताकद असेल अमुक तमुक काय विषय असेल तर कर म्हणे, तुझी तिथलं ताकद असेल तर ते शकतो म्हणे तू. आणि त्यांना पुन्हा वेगळ्याच शिव्या दिला मला.
बर.
हम्म.
बर.
काय करावं लागेल बरं का त्याच्यावर?
काय काय
याच्यावर आता काय करावं लागेल?
याच्यावरून काय करावं लागेल का?
हो हो.
तर तुम्ही काय करा, ऐका, तुमचं नाव काय?
हं, हां. त्याचं साळुंके.
तुमचं तुमचं
माझा अनिल तातडे.
अनिल तातडे.
ताताडे, मादनी.
कुठून बोलतोय तुम्ही?
शिवना मादनी, अजिंठा लेणी.
हां,
अजिंठा लेणी.
अजंठा लेणी.
हो हो.
बर.
हो हो.
कधीचा विषय आहे?
ह्यो विषय सर आता बघा, कमीत कमी आता 7 ते 8 महिने उरेल सर याला.
7 ते 8 महिने झाले का?
हो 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 हो.
बरं, काय विषयाबद्दल पैसे दिले होते त्यांना तुम्ही?
मी लोनच्या बाबतीत.
लोनचं कुठलं लोन?
लोन त्यांना म्हणलं होतं आपल्याला लोन काढून देऊ म्हणे ते. त्याच्यामध्ये पुन्हा एक सर, हॅलो ऐका ना, त्यानं काय केलं होतं मला माहिती का, त्यानं एक मध्यस्थी माणूस ठेवलेला होता, तो फोन पण कॉलिंग पण घेत नाही माझी.
बर. बर.
हम्म.
बर.
Personal loan.
Personal
loan आणि त्याच्यामध्ये पुन्हा 16 लाख रुपये लोन होतं ते.
बर.
हो.
त्याचा आणि तुझा कॉन्टॅक्ट कुठून झाला होता?
त्याचा मध्यस्थी माणूस आहे का, ते माझा मित्रच आहे, पण तो माझा कॉल नाही उचलत, असा विषय झाला तो.
हां.
त्याचा आणि माझा कॉन्टॅक्ट व्हायचं कारण एकच, ते अक्षय चापे म्हणजे अन्वीमधून आहे. त्याचा आणि माझा कॉन्टॅक्ट असा झाला होता सर की मध्यस्थी माणूस आहे ना तो, ते माझा कॉन्टॅक्ट नाही करत.
बर.
हो.
तुमचं काय झालं होतं?
त्यानं काय केलं होतं सर, म्हणे असं असं लोन आहे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी मला सांगितल्या.
बर.
हां, त्यानंतर तो मला सगळ्या गोष्टी सांगितल्या. त्यानंतर तो म्हणे की तुमचं वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी निघणार आहे म्हणे.
बर.
मी त्याला कोण मी त्याला काय केलं, म्हणलं ठीक आहे, म्हणलं चालेल ना. आता सर कसं राहतं, प्रत्येकाला एक आशा राहते बरं का.
बरोबर.
एकदम ग्रामीण भागातला आहे बरं का सर मी. <laughs>
बरं बरं. म्हणजे काय तर लोन भेटेल म्हणून?
हो, लोन भेटेल म्हणून मला ते भरपूर गोष्टी सांगितल्या त्यांना. त्यानंतर पुन्हा मग विमा काढला, सगळ्या गोष्टी काढल्या, ते विमाचे ते मला फोटो पाठवले. पण मी नंतर बोललो ना, ते आता समजून घ्या मी 4 महिने त्यासोबत मी डेली होतो.
बर.
त्याच्यानंतर तो डायरेक्ट काय मी त्याला एक म्हणजे आता हे बा माझे पैसे गुंतलेले होते, मी डायरेक्ट त्याला काय म्हणलं, माझे पैसे रिटर्न करा, मला काही लोन वगैरे करायचं नाही आहे.
हं.
हां, ते म्हणे बाबा तुला काय उपटायचे ते उपटून घे आणि तुला कोणता बाप असेल त्याला बोलव म्हणे, मी पैसे देत नाही, असं बोलला सर मला.
बर. तुझं शिक्षण काय झालं दादा?
माझं का?
हां.
सर माझं ITI आहे आणि मी पुन्हा त्याच्यामध्ये पुन्हा इलेक्ट्रिशियन आणि मी सर एकदम गरीब माणूस आहे आणि माझं मी आपले साईड घेतो सर.
आई वडील काय करतात?
आई वडील शेती.
बर. म्हणजे तू पैसे किती दिला?
हो, आणि त्याच्यानंतर मी सर आपले आपले
लोन करून देतो म्हणतो त्या समोरच्या व्यक्तीला पैसे किती दिला?
85,000 सर.
85,000 रुपये?
हो, आधी अजून लोन पण झाले नाही माझे, पण ते एक रुपया आला नाही. आता उरेल सर त्याला 8 महिने.
कुठलं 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 लोन करून देतो म्हणला?
ते लोन सांगितले नाही सर, मी इथल्यापर्यंत गेलोच नाही मी आणि ते ना मला सांगितलं नाही मध्यस्थी माणूस का सर.
पूर्ण शिक्षण तुझं, पूर्ण शिक्षण काय झालंय तुझं?
माझं ITI झालेलं आहे आणि मी काय झालं तर माझं ITI झालेलं आहे आणि मी 13वी काढलेली आहे.
बर. मग तुझ्यासारखं अनाडी शिकून तू अनाडी माणूस आहेस मग तू.
101% सर, मला ते म्हणू शकता तुम्ही. मी फक्त हो, 101%.
101% खरं आहेस तू.
आणि त्यामध्ये काय झालं सर, मी इथला अनाडी नव्हतो, फक्त विषय झाला मध्यस्थी माणसामुळं मी इथला विचार केला आणि ह्या गोष्टीमुळे मी पैसे मारले.
बर.
हो, आणि ते हे पैसे असे मारले सर की मी व्याजानं घेऊन पैसे मारेल सर आणि व्याज माझं चालू आहे आता डेली.
मग तुला कळत नाही का रे? मग ते समोरचा व्यक्ती कुठला भडवा, ते कुठला आहे ते?
तो MIDC तिसगावमधला आहे सर, संभाजीनगर.
कुठलं MIDC?
MIDC Sambhajinagar, हां, तिसगावमधला.
MID तेच गाव, संभाजीनगर जिल्हा.
हो हो हो.
आणि तुझा जिल्हा?
माझा यो संभाजीनगर, तालुका सिल्लोड आणि संभाजीनगर.
संभाजी.
हो.
अच्छा, सिल्लोड तालुका. बरं.
हो हो.
असं कर दादा, पूर्ण चौकशी करायचं ना रे बाळा, असं काय दादा? तुम्हाला माहिती आहे मी तुझं गोष्ट भावना समजून घेतो, काय तर आशान दिला असेल तू, बरोबर?
सर डायरेक्ट तुम्हाला काय सांगा, मी माझा असं झालं की मला लगे नगदी वावरिकाचा टाईम येईल. हां सर.
एवढं शिकून तुझा काय फायदा पण नाही करत दादा, असं का रे वेळा अनाडीसारखं?
सर आता ते काय मी मध्यस्थी माणसामुळं गुंतलो, त्यामुळे ह्या गोष्टी घडलो.
मध्यस्थी माणूस ते भडवा कुठला आहे तो?
तो अक्षय चापे अन्वीच आहे सर.
कुठला?
अन्वी अन्वी.
अन्वी कुठं आलंय?
सिल्लोड तालुक्यामध्ये आला सर.
सिल्लोड तालुका. तो तुझ्या मध्यस्थी घालून दिला का त्यांना?
हो, मध्ये हां, हो हो.
तर तुझे पैसे पाठवले समोरच्या व्यक्ती ते आपलं महाराष्ट्रातला आहे का बाहेरचे ते?
नाही, महाराष्ट्रातला आहे सर, इथं संभाजीनगरमध्ये.
म्हणजे प्रॉपर म्हणजे संभाजीनगरमध्ये आहे ते, बाहेरचे लोक येऊन पण असं फसवाल ते तिथे राहून.
हो हो. नाही, बाहेरचे लोक नाही सर, ते संभाजीनगर प्रॉपरमध्ये.
ते मध्यस्थी माणसाचं नाव काय?
तो साळवे सर, तो त्याचं मला पूर्ण नाव माहिती नाही.
पूर्ण नाव, पूर्ण नाव, पूर्ण नाव, पूर्ण नाव.
पूर्ण नाव ते सांगू शकत नाही सर, काऊन की ते फक्त मध्येच ते माणसाला मालूम.
बर. आणि फसवणूक करणाऱ्या व्यक्तीचं नाव?
त्याचं अक्षय चापे.
अक्षय चापटे. काय म्हणतोय तुला आता तो?
तो मला असा म्हणतोय की तुझे पैसे तर भेटन, पण मग टाईम लागन. तो काय म्हणतो, कमीत कमी 1 ते 2 वर्ष लागन म्हणजे सर.
1 ते 2 वर्ष लागेल.
हो हो हो.
का बरं असं का म्हणते तर?
काय मालूम सर, आता त्याला द्यायची इच्छा आहे का नाही तेच नाही कळत आहे सर.
लोन का बरं होत नाही म्हणते आता?
लोन त्याचं काय म्हणणं आहे सर, आता मी तुला लोन देतोय.
हां.
मी आता काय केलं, त्याला दुपारा कॉल केला होता ना, ते म्हणे तू एक काम कर म्हणे, तू चेक घेऊन जाय. किती? 16 लाखाचा. ऐका ना, ऐका ना सर, आता याच्यामध्ये काय कॉमेडीचा, एकदम कॉमेडीचा विषय आहे हो.
हां.
तो 16 लाखाचा आता 6 ते महिने ते तर होऊन गेले सर. मी दिवाळीपासून लोन करतोय सर.
बर.
हां, तो काय म्हणतो की तुला चेक घेऊन जाय, पण आतापर्यंत चेक आला नाही सर माझ्यापर्यंत.
मग विचार करता द्या लोक की तू काय अनाडी नाही. वय किती आहे तुझं?
माझं वय सर 22 वर्ष.
अरे बाळा असं काय ना दादा रे. हा, असं वय बघ, जमाना कुठं चाललंय, कलियुग कसं चालू आहे बघ. हा, लोक चालत चालत लोकांना वेड्यात काढाले.
बरोबर सर.
हा, आता 1 रुपयाची गोष्ट नाही राहिली मित्रा. 1 रुपयाची गोष्ट आता 10 रुपयाला भेटते. हा, 1 रुपयाचं पहिले 1 रुपयाची वस्तू भेटत होते, आता ते 10 रुपयाला भेटते मित्रा.
बरोबर आहे सर. हो
नाही ना, आज पहिल्याचा जमाना नाही राहिला त्या. विचार करून चालायचं, खूप वेगवेगळं असं नसते.
सर, तुम्ही आता मार्गदर्शन द्या याच्यामध्ये काय करावं मी.
ठीक आहे, चूक झाली तुझ्याकडे, मान्य करतो. त्याचा नंबर सांग मी
एक मिनटं सर, तुम्हाला लगेच नंबर देतो.
त्याला चांगला लावतो घोडे त्याला, आहे आराम करून. म्हणजे तुला तुझ्यासारखे भरपूर पोरांना फसवलं वाटतं व्यक्तींना.
हं. हो, 101% भरपूर पोरांना फसवले.
तू आहे घालो मध्यस्थी माणूस काय म्हणतोय तो?
तर मध्येच ते माणूस सर माझे कॉलच घेत नाही. मी साऱ्या सकाळचे कॉल करतो, ते कॉलच घेत नाही सर माझे.
बरं ऐकून घे, तुझ्याकडे समोरच्या व्यक्तीला पैसे पाठवले पूर्ण हिस्ट्री असेल ना?
हां. हो, पुरी हिस्ट्री आहे सर माझ्याकडं, किती किती तारखेला पाठवले, मी पुरे ऑनलाईन मारेल सर त्याची.
ऐकून घे. हां, त्यानं पैसे दिले तर, पैसे गोडीत दिले तर बरं, तर मी तुला पुढचा मार्ग सांगतो.
हं.
सांग नंबर त्याचा.
हो, एक मिनटं सर.
असं येड्यासारखं करायचं ना दादा.
सर थोडी चुकी झाली सर ती, पण आता याच्यानंतर नाही होणार.
ठीक आहे, ठीक आहे, सांग सांग नंबर लवकर सांग आता मला. चुकी झाली, याच्या पुढे चूक करू नको तसं.
हो हो.
एवढं उशीर लागते का नंबर काढायला तुला?
91 सर.
91
त्यानंतर सर 56.
56
एक मिनटं. 65
91 56 65
66 16.
66 16. नाव काय याचं?
साळुंके सर.
पूर्ण नाव?
पूर्ण नाव सर तेच तर नाही येत आहे ना.
फसवणूक करणाऱ्या व्यक्तीचं नाव सांगे. फसवणूक करणाऱ्याचा नंबर सांगे.
तो फसवणूक नाही सर, तो मध्येच ते पुढचा आहे का, तो ब्रोकर आहे का?
मध्यस्थी मध्यस्थी माणसाचा कसा नंबर देतोय मला? फसवणूक करणाऱ्या व्यक्तीचा नंबर दे ना.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. एक मिनटं सर, ते कॉल नाही गेले पण सर.
हे मध्यस्थी माणसाचा नंबर देतोय का तू?
सर हॅलो, ऐका ना, ते कॉल
हा नंबर तू मध्यस्थी माणसाचा दिला ना?
नाही मध्येच नाही, डायरेक्ट तो ब्रोकर आहे का, त्याच्याकडे माझे पैसे गुंतलेले आहे का, मी त्याचा नंबर दिला सर तुम्हाला साळुंकेचा.
हां, आत्ता जे 9156 वाला नंबर
हो हो हो, तोच.
त्याचा आहे का तो साळुंके?
हो हो, आता ते तुम्हाला कॉल उचलन ते 101% तुमचा कॉल उचलन तो.
काय नाव काय याचं पूर्ण?
साळुंके, तुम्हाला नाव टाकू का त्याचं?
नाही नाही, पूर्ण आता मगाशी सांगितलं ना मला नाव.
अक्षय चापे, तो मध्यस्थ माणूस सर.
अक्षय चापे तो मध्यस्थी माणूस आहे का?
हो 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 हो.
आणि हे साळुंके तुला फसवणूक करणारा, लोन करून देणारा.
हां, तो लोन देणारा.
मग तुझं नाव सांगितलं ओळखेल ना त्यांना?
हो, 101% ओळखीन ना.
तुझं नाव काय पूर्ण?
माझा अनिल विष्णू ताताडे.
अनिल तातडे आणि अक्षय चापे ते मधला
हां, ते मध्यस्थी.
आणि साळुंके हा का?
हां, साळुंके. हा.
अनिल तापडे का तुझं नाव?
हां, अनिल ताताडे.
अनिल तातडे. चालू राहू दे कॉल, चालू राहू दे.
हो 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 हो.
अनिल तातडे, चालू रिंग.
हॅलो.
हॅलो, साळुंके बोलतोय का?
हां हां बोला.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, tigergroup maharashtra राज्य.
हां बोला.
माझ्याकडे कंप्लेंट आले ते अनिल तातडेचा विषय काय रे दादा?
पेमेंटचा विषय होता साहेब त्याचा.
मग काय पेमेंट लोन करून देतो म्हणून तू कुठे काम करतोय?
कोट्याचा विषय नव्हता साहेब त्याच्यामध्ये.
बरं बरं बरं.
त्याचं पेमेंट जे आहे ना समोर दिलेलं आहे.
साळुंके तुम्ही कुठे काम करता?
मी औरंगाबादला असतो साहेब.
बरं, काय काम करताय तुम्ही?
लोनचा स्वतःचा DIC माझा.
ते कुठे?
वाळूच.
म्हणून म्हणजे अच्छा, तुमची स्वतःची बँक आहे का?
नाही नाही, DIC code आहे.
DIC code. मग असं लोकांना किती लोकांना तुम्ही पैसे घेतला लोन करून देता म्हणून?
ते लोकांचं नाही ना साहेब, माझं स्वतःचं. त्यांना पेमेंटचं त्यांना समोर नाही केलेलं. त्याच्यामध्ये अक्षय सर म्हणून होते, त्याच्या रेफरन्स आलेला होता, त्याला त्याच्यातलं पेमेंट परत केलेलं आहे.
हो, ते अक्षय चोपाडे का?
नाही, दुसरं काहीतरी नाव आहे त्याचं.
अक्षय, बरं ठीक आहे. दुसरं नाव काय त्याचं?
अक्षयच नाव आहे त्याचं, पण आडनाव नाही त्याच्यात.
बरं अनिल, एक मिनिट, अनिल कॉन्फरन्स वरती, एक मिनिट थांबा.
हां सर. हां सर.
हां, एक मिनिट, एक मिनिट. हां
अक्षय चापे. हॅलो.
बेबी, मी घरी आलोय, थांब एक मिनिट, कॉन्फरन्स घेतो, थांब.
हो हो.
हॅलो अनिल, काय नाव मला त्याचं तुम्हाला?
अक्षय अक्षय चापे.
अक्षय चापे, अच्छा.
हो.
साळुंके, काय विषय आहे?
हा,
काय विषय आहे?
त्याला सांगितलं ना.
हॅलो.
थांबा, फोन कट केला त्यानं, थांबा
सर ते असंच करते सर मग.
थांबा थांबा एक.
हॅलो.
हा साळुंके, काय विषय बोललो ते अनिल तातडेचा?
त्याचं पेमेंट रिफंडेबल द्यायचं ठरलं ना. सकाळी छावाचे जिल्हा अध्यक्ष बोलले ना, अमोल काळे.
रिफंड. अमोल काळे, बर.
हो, सकाळी त्यांना फोन केला. आता तो जर प्रत्येक जणाला कॉल करायला लावला, त्याच्यातलं त्याला 20,000 रुपये पेमेंट दिले. त्याची आई बिमार होती आत्ता 8 दिवसाआधी.
मग तुम्ही 7-8 महिन्यापासून तुम्ही ह्यांच्याकडून पेमेंट घेतला म्हणता तर?
तसं नाही साहेब, त्यांना काय केलेलं आहे माहिती आहे का अनिल तातडे ना, तुम्हाला फोन करायची वेळ आली नसती, त्याचा अप्रुव्हल झालेले फाईल कॅन्सल करायला लावलेली त्याला.
बर, का बरं, काय का का काय करणार ना?
ते अक्षय सरांचं ऐकून त्याला पेमेंट पण मागं रिफंडेबल देत होतो.
बर, तुम्ही मला एक सांगा, तुम्ही असं आजपर्यंत किती कस्टमरला तुम्ही पैसे लोन करून दिलेले?
त्यानं याला त्याला बोलून पेमेंट खाऊन जे आहे ना, 200 ते 300 कस्टमर असतील.
बरं, 200 ते 300 आहेत का अनिल?
हां.
हां सर.
अनिल आहेत का यांचे 200-300 कस्टमरला घेऊन दिलेलं लोन?
हो.
अनिल,
सर माझं प्रश्न, माझं मी काय झालं, मला मालूम नव्हतं येईपर्यंत असं काही करताय म्हणून, पण
हां.
मग तू चौकशी केला का अनिल?
विषय काय झाला त्याचा.
चौकशी केला का तू लोन करून देतात म्हणून?
नाही, चौकशी नाही, मी फक्त ते अक्षय चापे त्याच्या भरवशावरती हे गोष्टी केल्या सर.
अक्षय चापे का?
हो हो हो, मध्येच ती.
अक्षय चापे काय बोललो यांच्याबद्दल माहिती तुला?
नाही, ते म्हणे चांगले माणसं आहे म्हणे, असं असं काम करताय म्हणे, लोन करताय म्हणे. आणि माझं सर कसं मला गरजेचं होतं लोनचं, म्हणून मी या गोष्टी केल्या सर.
बर,
हो.
असं आहे का?
हो, आणि माझा विषय असा आहे, आता याला एवढे पैसे दिले मी सर, व्याजानं दिले आणि ते व्याज मी भरतोय सर. आणि मला एक रुपया समजून घेतलेले असं नाही मला सर, यानं मला काही पैसे रिटर्न पण मारलेले.
बर
हो, पण मग माझं असं एक म्हणणं आहे हेतू, माझा माझा पर्सनल हेतू की सर माझे व्याजानं आहे सर पैसे.
बर, व्याजानं तू केलं का?
हो हो, त्यांना फक्त.
व्याजानं काढून पैसे दिलास.
हो हो हो.
बर ठीक आहे. हॅलो साळुंके, तुम्ही कुठे असता संभाजीनगरमध्ये?
हां. वाळूज MIDC.
Waluj MIDC. अच्छा, आहेत ना आपले पोरे तिथे, आहेत आपले मित्र वगैरे, अक्षय, आकाश.
साहेब साराला ओळखतो मी, बाळू गायकवाड साहेब वगैरे जे आहे ना, मला विषय तसा नाही आहे.
हो
मी राष्ट्रवादीचा जे आहे ना तालुका अध्यक्ष आहे पश्चिमचा.
हो
आपला काही फसवणुकीचा धंदा नाही आहे. मी अजितदादा गटांचा जे आहे ना खासदारकीला फॉर्म भरलेला होता त्यावेळेस.
हो हो, खासदारकीचं नाही, तुम्ही ऐकून घ्या.
हां, पण विषय काय आहे, हे जे फालतू धंदे जे करताय ना हे ऐकून घ्या.
तुम्ही ऐकून तर घ्या, मी काय म्हणतोय ऐकून, हे फालतूचे धंदे यांचे ना ऐकून घ्या, फालतूचे ऐकून घ्या माझं एक मिनिट ऐकून घ्या.
अनिल तातडे की सारी चुकी सर, ऐकून घ्या ना, मी तुमच्या शब्दाला मान देतो. अनिल तातडे जो आहे ना तो भैंचोद जो आहे ना अनिल तातडे, बरं का साहेब, काय भाडगाव याला त्याला जे आहे ना पुढं करतो, व्याजानं दिले यानं दिले, बरं का. मला काय म्हणायचं, सकाळी तालुका अध्यक्ष जे जिल्हा अध्यक्ष आहे ना छावा संघटनेचे, ते त्याच्या जे भाऊ आहे ना त्याला बोलणं झालं ना, त्याच्यानंतर त्याला काय रिप्लाय द्यायचा एवढा?
बर, नाही नाही नाही, तुम्ही त्यांना तुम्ही शिवा द्यायचं चुकीचं आहे, ऐकून घ्या.
त्याला काय सांगितलं, पेमेंट देत नाही म्हणून सांगितलं का?
तो तुमच्यावरती पोलीस कंप्लेंट, आता तुम्ही राष्ट्रवादीचे असा ना तर मंत्री असा, मी काय म्हणतोय थांबा ऐकून घ्या.
नाही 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 साहेब, शिवाय द्यायचा प्रश्न नाही आहे. विषय काय येतो माहिती आहे का, मला 6 दिवसामधून जे आहे ना,
तुम्ही मंत्री असा, तुम्ही त्याच्याबद्दल नाही.
हां
मला सांगा, तुम्ही जे तो मुलगा 22 वर्षाचा आहे, तुम्ही लोन करून देतो म्हणून त्यांना फसवणूक केलाय आणि त्यांना शिवागाळ करताय, चुकीचं आहे ना?
हां साहेब, फसवणूक कशाला म्हणता माहिती आहे का? पेमेंट रिफंडेबल नाही दिलेला फसवणूक म्हणतात.
फसवणूक ह्यालाच म्हणतात ना, फसवणूक लिगली फसवणूक आहे ना. आता त्यांना तुमच्याकडे हिस्ट्री आहे, तुमची हिस्ट्रीनुसार ते पैसे पाठवलेले.
लिगली फसवणूक कशाला? का समोरचा माणूस जे आहे ना, समोरचा माणूस बोलत नाही.
ऐकून घ्या माझं हो पहिले, हो ऐकून घ्या, एक मिनिट ऐकून घ्या साळुंके, मी काय म्हणतोय, तुम्हाला पैसे पाठवलेले पूर्ण हिस्ट्री आहे मित्राकडे, बाळाकडं, मित्राकडं.
हां हां,
तर ह्यांनी हो मग तुमच्याकडं तुम्हाला कंप्लीट केले का त्यांनी?
माझ्याकडे पण फोनपेची हिस्ट्री आहे साहेब. मी कोण म्हणतो हिस्ट्री नाही आहे
नाही केले. कशाबद्दल केलं नाही की काय तर होईल का म्हणून केलं नाही. आता लगेच 10 मिनिटात जाऊन त्यांना कंप्लीट करू शकणार नाही का त्यांना?
साहेब. मी काय म्हणतो, त्यांना कंप्लेंट जर केली ना, माझ्याकडे सारे लिगली डॉक्युमेंट आहे, ऐकून घ्या ना.
मग शिवागाळ करायचं चुकीचं आहे ना, शिवागाळ करायचं चुकीचं आहे ना.
नाही नाही, त्याला मला काय म्हणायचं, सकाळी जर एका माणसाशी बोलणं झाल्यानंतर तुम्ही मला कॉल केला, त्याचं मला नाही म्हणायचं. तेव्हा जर आता 100 जणांना कॉल करत लावलं तर कोण डोकं लावणार हो साहेब?
मग नाही तुम्ही त्यांना काय, बरं ठीक आहे, आता मला एक सांगा, आता एक मला सांगा, तुम्ही त्यांना कधी देणार पैसे तुम्ही पूर्ण पैसे त्यांचे,
त्याला डायरेक्ट कॉल करतायत का त्याला? त्याचा या 10 दिवसामध्ये कॉल आहे का मला? हां, कोणाचे?
यांचे पैसे अनिलचे?
10 तारखेला.
किती?
10 तारखेला.
हॅलो.
हां सर.
10 तारखेला.
10 तारखेला का पुढच्या महिन्यात?
हो हो.
बरं ठीक आहे. 10 तारखेला पैसे नाही दिल्यावर काय करा मुलगा?
तुम्ही सांगा ना काय करायचं.
आता एक ए ऐकून घे अनिल.
सर अशा काही तारखे झाले सर.
अरे ऐकून घे ना माझं दाद्या.
हो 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 सर.
तुझ्याकडे पूर्ण हिस्ट्री आहे ना पैसे पाठवलेलं?
हो हो सर, पूर्ण आहे.
तुला काय कर, तुला कॉन्टॅक्ट नंबर देतो तिथल्या आपल्या मित्राचा.
हां
हां, ह्यांनी पैसे नाही दिले 10 तारखेला तर तू पूर्ण टोटली तुझे पूर्ण हिस्ट्री काढ, त्यानुसार जाऊन त्यांच्यावर जाऊन कंप्लीट कर.
हां हां.
हं? तुला कुठे काय मदत लागल्यास सांग, तुला तुझ्या पाठीशी बिंदासपणे राहील तुला.
ठीक आहे ठीक आहे.
हां हां.
हो येस सर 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 चालेल.
आणि आता एक मिनिट ऐकून घे, साळुंकी सांगाल ते ना तुला पैसे देतो म्हणून 10 तारखेपर्यंत.
हां
10
हां.
हां
तारखेला यांनी पैसे नाही दिले तर तुम्ही बिंदास जाऊन कंप्लीट करा साळुंके.
हां. हो
साळुंके तुमच्यावरती कंप्लीट करील नाही.
हो, ठीक आहे ना, चालेल ना.
हां, 10 तारखेला तुम्ही पैसे द्यायचे तुम्ही, ठीक आहे?
हो ठीक.
हो सर, चालेल.
अनिल, मी आता तुझ्या समोरच बोललो, त्यानं तुला शिवागाळ करायला, ऐकून घे.
हां सर. हो सर, आता याच्यापर्यंत पण त्या एकदा बोलले होते ना मला की तुझ्याकडून काय करायचं आहे ते करून घे म्हणून.
ऐक ना, अरे ऐक ना, तू शिवागाळ द्यायला ना तुला, तू काही झाडावरून तोडून आणला पैसे का?
हो. हां. नाही सर.
मग तू बिंदास जाऊन काय कर, ऐकून घे, कंप्लीट कर. 10 तारखेला नाही दिले ना पैसे यांनी तर मला सांग फोन करून, बिंदास कंप्लीट कर.
हां.
कळलं का?
ओके ओके. हो हो हो.
बिंदास कंप्लीट कर. तिथं तुला कुठे काय मदत लागल्यास सांग, तुला मी मदत करतो तिथं, ठीक आहे?
हो सर, हो हो.
हो, अशा चुकीची घटना चुकीच्या माणसासोबत कॉन्टॅक्ट करू नको.